हनुमान जन्मोत्सवानिमित्त विजापूर रोड परिसरातील उत्तरमुखी श्री जागृती मारुती मंदिरात पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
विजापूर रोड परिसरातील जुना विजापूर नाका येथील उत्तरमुखी श्री जागृत मारुती मंदिर 101व्या वर्षात पदार्पण करत असून हनुमान जन्मोत्सवानिमित्त यंदाच्या वर्षीही मंदिरात हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात आयोजित करण्यात आला होता. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असलेल्या उत्तरमुखी जागृत मारुतीच्या दर्शनासाठी विजापूर रोड तसंच आसपासच्या परिसरातील भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी होत असते. दरम्यान हनुमान जन्मोत्सवानिमित्त सोमवारी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मंगळवारी पहाटे 4 वाजता महारुद्राभिषेक, पहाटे 5 वाजता विविध धार्मिक कार्यक्रमांचं तसंच सकाळी 6 वाजता अत्यंत मंगलमय अशा वातावरणात पाळणा आणि गुलालाचा कार्यक्रम भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडला. मंदिर समितीच्या वतीनं शिस्तबद्ध अशी दर्शन रांगेची व्यवस्था करण्यात आली होती. बोलो राम भक्त हनुमान की जयच्या घोषानं अवघा परिसर दुमदुमून गेला होता.
संकट मोचन मारुती नंदन कुर्य पवनपुत्र हनुमत पवनपुत्र हनुमान की, मारुती नंदन हनुमान की, केसरी नंदन हनुमान की जय.
याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजारी सिद्धय्या हिरेमठ यांनी दिली.
आणि पहाटे 2 वाजल्यापासून श्री शेंदूर लेपन आणि तेलाभिषेक पहाटे 5 वाजेपर्यंत तेलाभिषेक झाले आणि 5 वाजता रुद्राभिषेक वेदमूर्ती बसवराज पुराणिक वीरेश हिरेमठ त्यांच्या नेतृत्वाखाली रुद्राभिषेक संपन्न झाले आणि 6 वाजून 21 मिनिटांनी मंदिराचे अध्यक्ष आणि सदस्य पदाधिकारी मिळून गुलाल उधळणचे कार्यक्रम आणि पाळण्याचा कार्यक्रम केले आणि दिवसभर 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप आणि सायंकाळी 6 वाजता भव्य आणि दिव्य मिरवणुकी संपन्न होणार.
श्री उत्तरमुखी जागृती मारुती मंदिर समितीच्या वतीनं भक्तांसाठी दिवसभर महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. हजारो भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला अशी माहिती मंदिर समितीचे ट्रस्टी श्याम धुरी यांनी दिली.
आणि तसेच गेल्या 100 वर्षाचा एक इतिहास आहे. हा मंदिरामध्ये बरेच लोकांनी महाप्रसाद हे करा ते करा, हे लापशीचा हा बजरंगबलीला मान आहे, म्हणून या 8 ते 10 क्विंटल मी स्वतः रात्रीपासून हा लापशीचा आम्ही स्वतः आमचे सगळे टीमवर्क स्वतः उभं राहून आम्ही तयार केलं. सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत महाप्रसादाचा आम्ही वाटप करण्यात येईल आणि सर्व भाविकांना माझे आव्हान राहील, आपण शिस्तीत रांगेत दर्शन घ्यावं. आणि हा मूर्ती स्वयंभू आहे, त्याचं बालरूपाची मूर्ती आहे. तुम्ही बघा ते रूप त्याचे छोट्या बाळासारखं मूर्ती आहे. हा मनोकामना पूर्ण होत आहे.
यावेळी मंदिर समितीचे रमेश भोसले, बाळू चिंचोळकर, अंबादास पांढरे, बसवराज सातलगाव, वीरेश हिरेमठ यांच्यासह मंदिराचे पदाधिकारी आणि सेवक उपस्थित होते.